नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 7 नोव्हेंबर वार शुक्रवार रोजचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. श्रीरामपूर आवक 28, किमान दर 240, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 270 रुपये कॅरेट. खेड चाकण आवक 270, किमान दर 300, कमाल दर 500, सर्वसाधारण दर 400 रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक 610, किमान दर 160, कमाल दर 320, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. पुणे आवक 2223, किमान दर 200, कमाल दर 360, सर्वसाधारण दर 280 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 434, किमान दर 240, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 270 रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक 39,903, किमान दर 40, कमाल दर 451, सर्वसाधारण दर 271 रुपये कॅरेट.